नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात इडलीच्या भांड्यात सोडा न वापरता गव्हाच्या पिठाची nankatai कशी बनवायची. तोंडात टाकताच जिभेवरच विरघळेल अशी नानकटाई बनवून तयार होते. महिनाभर ही नानकटाई आपण स्टोअर करून ठेवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला मेजरिंग कपचा जो अर्धा कप असतो ना, त्याने हे तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला वितळलेलं घ्यायचं नाही. आता एवढ्या गरमीमध्ये तूप नेहमी वितळलेलंच असतं. तर त्यासाठी काय करायचं, वाटीमध्ये पाहिजे तेवढं तूप आपल्याला मोजून घ्यायचं आणि ती तशीच वाटी अर्धा तास फ्रीझरमध्ये ठेवायची. अर्धा तासानंतर हे कुकीज करायला घेऊ शकता. अर्धा कप तूप घेतलेलं आहे, अर्धा कप आपल्याला पिठी साखर लागणार आहे. आता त्या कपमध्ये मी तूप घेतलेलं होतं, त्यामुळे 1/4 कपने मी 2 वेळा ही साखर घेतली. म्हणजे ज्या वाटीने अर्धा कप तूप घेतलं त्याच वाटीने अर्धा कप साखर घ्यायची. साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, शक्यतो बारीक केलेली साखर वापरायची. तूप एकदम थंड आहे, घट्ट आहे. यामध्ये ही पिठी साखर घेतली. आता बरोबर 3 ते 4 मिनिटे हे फेटून घ्यायचे. तूप जर वितळलेलं असेल, पातळ असेल, त्यामध्ये जर साखर मिक्स करून घेतली तर ते जास्तच पातळ होतं. तर हे पहा, तूप एकदम थंड होतं, यामध्ये साखर फेटून घेतली. तुम्ही पाहू शकता हे आता फ्लफी बनायला सुरुवात झालेलं आहे. बरोबर 5 मिनिटे हे फेटून घेतलेलं आहे. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, केकसाठी जशी क्रीम तयार करतो ना तसंच झालेलं आहे. ही नानकटाई खुसखुशीत जाळीदार बनण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. आता यामध्ये मेजरिंग कपच्या 1 कपने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1/4 कपने बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं बेसन पीठ वापरल्यामुळे नानकटाईला एकदम खमंग चव येते. या दोन्ही गोष्टी चाळून घ्यायच्या आहेत. यामुळे यामध्ये हवा चांगली तयार होईल आणि त्यामुळे नानकटाई सुद्धा आतून जाळीदार बनायला खूप मदत होईल. थोडंसं बाइंडिंग आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चमचे यामध्ये रवा ॲड केला. रवा बारीक करून घालायची गरज नाही, उपम्यासाठी जो रवा वापरतो तोच वापरलेला आहे. मेजरिंग कपचे जे स्पून असतात ना, त्याने अर्धा टीस्पून बेकिंग पावडर ॲड केलेली आहे. थोडीशी वेलची पूड सुद्धा यामध्ये चाळून घेतली. अगदी चिमूटभर मीठ सुद्धा यामध्ये ॲड केलं. वेलची पूड यामध्ये आपण ॲड केलेली आहे, त्यामुळे व्हॅनिला इसेन्स घालायची गरज नाही. आता अगदी हलक्या हाताने हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ हाताने अजिबात सुरुवातीला मळून घ्यायचं नाही, हलक्या हाताने हे फक्त मिक्स करत राहायचं. यामध्ये जी हवा तयार झालेली आहे ती तशीच आपल्याला ठेवायची आहे, त्यामुळे नानकटाई सुद्धा मस्त फुलणार आहे, आतून सुद्धा जाळीदार बनणार आहे. तर हे पहा, हे सगळं फक्त एकत्र करून घेतलेलं आहे, याला अजिबात मळायचं नाही. यामध्ये आपण मैदा, बेकिंग सोडा किंवा अंड्याचा सुद्धा वापर केलेला नाही. हे पहा, हातानेच हे व्यवस्थित एकत्र करून घेतलं. खूपच गरमी आहे, त्यामुळे यातलं तूप वितळायला सुरुवात होते. त्यामुळे काय करायचं, एकत्र करून घेतल्यानंतर हे असंच अर्धा तास फ्रीझरमध्ये ठेवायचं. तोपर्यंत इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ पसरून घेतलं, झाकण लावलं आणि हे भांडं सुद्धा प्रीहीट करायला ठेवलं. इडलीच्या प्लेट्सना व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे बेकिंग पेपर जर असेल तर त्याच्यावरतीच हे कुकीज ठेवायचे. इडलीच्या प्लेटमध्ये तूप लावून घेतलेलं आहे आणि या स्टीमरची जी प्लेट आहे त्याच्यामध्ये बेकिंग पेपर ठेवलेला आहे. इडलीच्या प्लेटमध्ये सुद्धा छोटे छोटे बेकिंग पेपरचे तुकडे ठेवू शकता. 15 ते 20 मिनिटानंतर हे फ्रीझरमधून बाहेर काढलेलं आहे. एखाद्या चमच्याने सुरुवातीला याचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे काय होईल, सगळ्या नानकटाई एकसारख्या आकाराच्या बनतील.
कोणताही एक मीडियम साईजचा चमचा वापरला तरी सुद्धा चालेल. तर हे पहा, सुरुवातीला हे एका चमच्याने काढून घेतले, एका प्लेटमध्ये ठेवून दिलं. आता हे गोळे तयार होईपर्यंत वाटत असेल की आणखी हे पातळ झालेलं आहे तर पुन्हा 5 मिनिटे हे फ्रीझरमध्ये ठेवू शकता आणि त्यानंतर याचे या पद्धतीने गोळे करायचे. हलक्या हाताने थापून घ्यायचं. सुरीची जी मागची साईड असते त्याने डिझाईन करून घ्यायची. तुम्हाला हवी तशी डिझाईन याच्यावरती करून घेऊ शकता. वरती मस्त चकाकीपणा येण्यासाठी थोडंसं दूध लावून घेतलं. आता हवं तर याच्यावरती ड्रायफ्रूट्सचे छोटे छोटे तुकडे डेकोरेट करू शकता. हलक्या हाताने हे सुद्धा दाबून घेतले म्हणजे कुकीज फुलल्यानंतर हे बाहेर पडणार नाहीत. तर या पद्धतीने सगळ्या नानकटाई तयार करून एका प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या. आता यामध्ये आपण खुसखुशीतपणा येण्यासाठी सोड्याचा वापर केलेला नाही. जेवढं तूप वापरलेलं आहे ना त्यामध्येच हे भरपूर खुसखुशीत होणार आहेत. आता तूप यामध्ये जास्त आहे त्यामुळे गरमीमध्ये तूप तर वितळलं जातं. तर तुम्हाला वाटत असेल की हे जास्तच पातळ झालेलं आहे तर थोडंसं गव्हाचं पीठ किंवा बेसन ॲड करू शकता. थापून घेताना जरी वाटत असेल की थोडंसं हे सैलसर आहे तरी सुद्धा काहीच हरकत नाही. बेक झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर हे पूर्णपणे कठीण येतात. तर या कुकीज बनवल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे मी फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं. आता थोडंसं हे घट्टसर झालेलं आहे त्यामुळे पुन्हा याला शेप दिला. तूप लावून घेतलेल्या इडलीच्या प्लेटमध्ये एक एक नानकटाई काढून घेतली. मागे सांगितल्याप्रमाणे शक्य असेल तर या इडलीच्या प्लेटमध्ये सुद्धा छोटे छोटे बेकिंग पेपरचे तुकडे ठेवले तरी चालेल, म्हणजे नानकटाई बेक झाल्यानंतर अजिबातच या प्लेटला चिकटून राहणार नाही. हे पहा, स्टीमरच्या प्लेटमध्ये सुद्धा या कुकीज ठेवलेल्या आहेत. इडलीचं भांडं सुद्धा 5 ते 6 मिनिटे चांगलं प्रीहीट करून घेतलेलं आहे. आता हे स्टीलचं भांडं आहे त्यामुळे मी जाड तव्यावरती हे भांडं ठेवलेलं आहे. चांगला गरम करून घेतलेला होता. त्यानंतर हे प्रीहीट करून घेतलेलं इडलीचं भांडं यावरती ठेवलेलं आहे. इडलीचं भांडं जाड तळाचं असेल तर तवा ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. मीडियम फ्लेमवरती 30 मिनिटे हे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे आणि 30 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता नानकटाई बनून तयार झालेली आहे. लगेचच इडलीच्या भांड्यामधून बाहेर काढून घ्यायचं आणि हे पहा, नानकटाईला रंग सुद्धा मस्त आलेला आहे, अगदी परफेक्ट ही बेक झालेली आहे. ओव्हनचा वापर केलेला नाही, मैदा वापरलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठाची ही नानकटाई मस्त खुसखुशीत बनते. आता ही नानकटाई काढून घेताना सुद्धा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काढून घ्यायची. गरम असताना मी हे काढायला गेले तर 2 ते 3 कुकीज माझ्या तुटलेल्या होत्या, त्यामुळे लक्षात ठेवा पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याला हात लावायचा नाही. आणि हे पहा, पूर्णपणे या नानकटाई थंड झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त या बेक झालेल्या आहेत, आतमध्ये सुद्धा मस्त जाळीदार बनलेल्या आहेत, अतिशय खुसखुशीत बनतात, तोंडात टाकताच जिभेवरच विरघळतील अशा बनतात. साखरेचं प्रमाण सुद्धा अगदी परफेक्ट आहे, परफेक्ट या गोड बनतात. मुलांना सुट्टीमध्ये खाण्यासाठी ही पौष्टिक रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.